तर आपल्याला मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली idli बनवण्यासाठी असं एक भांडं घ्यायचं आहे. ना आपल्याला डाळ भिजत घालायची आहे, ना तांदूळ भिजत घालायचा आहे, ना तासन तास पीठ फर्मेंटिंगसाठी ठेवायचं आहे. मी ही idli रवा वापरून बनवून दाखवणार आहे. तर मी इथे 1 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि रवा तुम्ही अंदाजे माप घेतलं तरी चालेल, कोणतीही वाटी सेट करून घ्या, त्याच वाटीने पूर्ण माप घेतलं तरी चालेल, कपाने किंवा ग्रामने नाही मोजलं तरी चालेल, अंदाजे रवा घ्या. आणि हा कप किमान 200 ग्राम इतका आहे, म्हणजेच मी 200 ग्राम रवा घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि इथे मी दही नाही वापरत आहे ना पाणी वापरत आहे, इथे वापरत आहे मी ताक. आणि ताक संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही पाणीसुद्धा वापरलं तरी चालेल, पण ताक माझी एकदम कमी आंबट आहे, म्हणजे सप्पक आहे, त्यानुसार आपल्याला इथे ताक वापरायची आहे. तुमचं ताक जरा जास्त आंबट असेल तर थोडं ताक आणि थोडं पाणी वापरू शकता. आणि आपल्याला अगोदर घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणून थोडं थोडं ताक आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही ताक वापरत नसाल, दही वापरायची असेल तर तुम्ही अर्ध्या प्रमाणामध्ये दही वापरू शकता, म्हणजे जितकं तुम्ही रवा घेतलेला आहे तितक्या प्रमाणाच्या अर्धा आपल्याला दही वापरायचं आहे. आणि दही जास्तच आंबट असेल तर 2 किंवा 3 चमचे तुम्ही दही वापरू शकता. एकदम झटपट अशी ही idli होते, तुम्हाला तासन तास कोणतीही सामग्री भिजत ठेवायची गरज नाही. आपल्याला ह्याला अगोदर घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे, ह्याला पातळ करत बसायचे नाही, कारण की आपल्याला ह्याला भिजत ठेवायचं आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटं तरी आपल्याला ह्याला भिजत ठेवायचं आहे, म्हणून जितकं शक्य असेल तितकं अगोदर ताक कमी वापरा, फक्त ह्याला गाठी पडू देऊ नका, इतकं लक्षात ठेवा. तर मी जवळपास थोडं थोडं करून मी अर्धा ते पावणा कप ताक वापरलेला आहे आणि चांगल्यापैकी हे घट्टसुद्धा झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट ठेवलेली आहे. पुन्हा आपल्याला ह्याला पातळ करायचं आहे, पण अगोदर आपल्याला घट्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि जवळपास 3 ते 4 मिनिटं एकाच बाजूने ह्याला फेटून घ्यायचं आहे. काय होणार, ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाणार, हवा भरल्याने इडल्या एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणार, म्हणून एका बाजूने अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे फेटून घ्या. तर मंडळी, मी इथे जवळपास 3 ते 4 मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घेतलेलं आहे आणि बॅटर ही मस्त फुगलेलं आहे फेटल्यामुळे. तर आता काय करायचं, जवळपास ह्याला 15 ते 20 मिनिटं जितकं जास्त वेळ ह्याला तुम्ही भिजत ठेवणार तितकंच रवा एकदम मस्त फुगणार आणि इडल्या एकदम नरम लुसलुशीत आणि टम्म फुगणार. तर मी जवळपास इथे 20 मिनिटं ह्याला असं झाकून ठेवत आहे चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी. तर मंडळी, मी एकदम तुम्हाला स्पेशल चटणी बनवून दाखवत आहे. ही idli बरोबर इतकी टेस्टी लागते, तुम्ही सांबर, हिरवी चटणी, खारा चटणी किंवा लाल चटणी या सर्व चटणी सोडून ही चटणी एक ट्राय करून पहा, खरंच तुम्हाला नक्कीच आवडेल. तर त्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे बेसन घेत आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही ही चटणी बनवू शकता. मी जितकं बॅटर घेतलेलं आहे त्या क्वांटिटीनुसार इथे 3 चमचे बेसन घेतलेलं आहे.
आता थोडं थोडं पाणी टाकत ह्याचा एकदम पातळ घोळ तयार करून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवा, ह्याच्या गाठी पडता कामा नये. एकदम वेगळी अशी चटणी, कोणी कोणी ही चटणी खाल्ली असेल मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ स्किप न करता रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, जवळपास मी 3 चमचे बेसन वापरून 1 कप पाणी वापरून इतका पातळ घोळ तयार केलेला आहे. तुम्हाला पाण्याची क्वांटिटी इथे जास्त ठेवायची इतकं लक्षात ठेवा. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे मी गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये 1.5 ते 2 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्या. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे. मोहरी जिरा चांगल्या प्रकारे तडकू द्यायचा आहे. मोहरी जिरा तडकायला लागले की 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, एक बेडगी मिरची असे लहान तुकडे करून घ्यायचे आहे. कढीपत्त्याची पाने, चव चांगल्या येण्यासाठी हिंग वापरायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतवून घ्यायचं आहे. गॅसला आपल्याला एकदम मंद आचेवर करायचं आहे. ह्याला जास्त ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर काय होणार, चटणीचा फ्लेवर एकदम बदलून जाईल, चव चांगली येणार नाही. म्हणून थोडंसं परतून घ्यायला पाहिजे, फक्त डाळीचा कच्चेपणा जायला पाहिजे. तर जवळपास 1 ते 1.5 मिनिटं हे मसाले परतून झालं की यामध्ये जो आपण घोळ बनवून ठेवला होता बेसनाचा तो घालायचा आहे. आणि ह्याला रंग लाल येण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरत आहे 1 चमचा. तुम्हाला पिवळा रंगच हवा असेल, म्हणजे ताकाची कढी आपण कसं बनवतो तोच रंग हवा असेल तर थोडीशी हळद वापरू शकता. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता याला घट्टपणा येईपर्यंत चमचा चालवत राहायचा आहे. दरवेळी आपण काय करतो, नारळाची चटणी बनवतो किंवा खारा चटणी बनवतो, लाल चटणी किंवा आणखीन हिरवी चटणी बनवतो. या दोन्ही तिन्ही चटणी सोडून फक्त एकदा ही चटणी बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. आता मंडळी, मला ही चटणी थोडीशी पातळ पाहिजे, म्हणजे आपण बेसन वापरलेलं आहे हे घट्ट होत जाणार जसं जसं हे शिजणार. त्यासाठी मी इथे आणखीन 1 कप पाणी वापरत आहे. आता या सर्व जिन्नसांना पुन्हा चमचा चालवत थोडासा घट्टपणा येईपर्यंत एकजीव करून घ्यायचा आहे. झटपट चटणी तयार होते, काहीच वेळ लागत नाही. जसं आपण बाकीच्या चटणी बनवतो तितकाच वेळ लागतो, पण फ्लेवर आणि चव भरपूरच वेगळी होते. तुम्ही idli सोडून ही चटणी चपाती बरोबर खाणार इतकं मी 100% खात्रीने सांगतो. तर जवळपास 1 मिनिटं झालेली आहे, म्हणजे हे चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आंबूस चव येण्यासाठी तुम्ही दही वापरलं तरी चालेल, पण दही वापरताना तुम्हाला ह्या मिश्रणाला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला दही वापरायची नसेल तर फक्त अर्धा लिंबाचा रस ह्याच्यामध्ये वापरायचा आहे, कारण की आंबूस चव आल्याशिवाय चटणी ही अपूर्णच आहे. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे व 1 मिनिटापर्यंत गॅस मंद आचेवर ठेवून ह्याला उकळी येऊ द्यायची आहे.
मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मस्त असा सुगंध दरवळायला लागला की बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर जरा टाकायची आणि चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त स्ट्रक्चर आलेला आहे, थोडासा घट्टपणा आलेला आहे. तर मंडळी चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर याला बाजूला काढू. तर इथे गॅसवर पुन्हा नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. आता ह्या नॉनस्टिक पॅनमध्ये 1.5 ते 2 चमचे आपल्याला पुन्हा तेल घ्यायचं आहे, किंवा 1 चमचा तेल वापरलं तरी चालेल किंवा तूप वापरलं तरी चालेल. तेल चांगल्या प्रकारे गरम झाले की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायची आहे, पाव चमचा हिंग, उडदाची डाळ 1 चमचा, चण्याची डाळ 1 चमचा. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत परतवून घ्यायचा आहे. जास्त ओव्हर कुक करू नका, म्हणजे डाळीचा आपल्याला फक्त कच्चेपणा घालवायचा आहे. डाळ जास्त लाल झाली आणि ओव्हर कुक झाली तर इडलीची चव बिघडणार. हे मी इडलीसाठी तडका बनवत आहे. माझ्या पद्धतीने एकदा ही idli बनवून पहा, खरंच खूप टेस्टी लागणार. आणि हा तडका थोडा जास्त प्रमाणात बनवा, मी थोडासा कमी प्रमाणात बनवत आहे माझ्या बॅटरच्या क्वांटिटीनुसार. तुम्ही जरा जास्त प्रमाणामध्ये बॅटर बनवलं तर त्यानुसारच तडका बनवा, म्हणजे idli आणखीनच चवीला भारी लागेल बरं का. तर 1 ते 1.5 मिनिटापर्यंत ह्याला परतवून झालं की आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे, ते म्हणजे थोडेसे काजू असे बारीक कापून घ्यायचे आहे. काजू टाकल्याने इतकी भारी चव येते, दाताखाली हे काजू आले की इडलीची चव आणखीन भारी लागते. हा तडका कसा वाटला ते सुद्धा मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, आता गॅस बंद करूया व ह्याला बाजूला काढूया. तर मंडळी, जवळपास 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. झाकण काढल्यानंतर आपल्याला एकदा चेक करायचं आहे हे बॅटर किती घट्ट झालेलं आहे. थोडंसं पीठ फुगल्यामुळे घट्टपणा आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं आणखीन ताक आपल्याला मिक्स करावं लागेल. जास्त मिक्स करू नका, थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. ते तुम्हाला कळेलच किती कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. पण ताक मिसळण्या अगोदर आपल्याला काही जिन्नस ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. अगोदर आपण जो तडका बनवून ठेवला होता तो ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि सोबतच काही भाज्या वापरलं तरी चालेल, पूर्णपणे भाज्या ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल, फक्त हा तडका वापरलं तरी चालेल. तर मी इथे भाज्यामध्ये एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि गाजर एक लहान आकाराचा असं किसून घेतलेला आहे आणि थोडंसं तिखटपणासाठी 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या. आता थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये ताक वापरायचं आहे, म्हणजे एक पाव वाटी आपण ह्याच्यामध्ये ताक वापरणार आहे. आता या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचं आहे. तर मंडळी, जबरदस्त असं ही तडक्याची फ्लेवर येते ह्या इडलीमध्ये. तुम्ही तडका आणि भाजी न वापरता सुद्धा ही idli बनवलं तरी चालेल, पण थोडीशी idli चविष्ट होण्यासाठी आणि जरा डिफरन्स चव येण्यासाठी मी तडका वापरला आहे. आणि भाज्यामध्ये तुम्ही बीन्स वापरू शकता, गोबी वापरू शकता, किंवा ढोबळी मिरची वापरलं तरी चालेल. आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, ही अशी पाहिजे. परफेक्ट झाली ही कन्सिस्टन्सी. तरी सुद्धा मी तुम्हाला ताकाचं माप सांगतो. जवळपास मला इथे 1.5 कपापर्यंत ताक लागलेला आहे 1 कप रव्यासाठी. आता हा आपण झटपट नाश्ता बनवत आहे. तर मी इथे अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर इनो वापरलं तरी चालेल किंवा बेकिंग पावडर वापरलं तरी चालेल. आता ह्याच्यावरनं 1 चमचा ताक टाकायचा आहे सोडा ऍक्टिव्ह होण्यासाठी आणि जवळपास एका डायरेक्शनमध्ये 1 मिनिटापर्यंत ह्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सोडा चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह होणार आणि पीठ सुद्धा चांगल्या प्रकारे फुगणार. तर चांगल्या प्रकारे एकाच मिनिटापर्यंत फेटून झालेला आहे आणि पीठ ही मस्त फुगलेलं आहे, म्हणजे सोडा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि पाहू शकता पुन्हा एकदा ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, त्या हिशोबानेच तुम्हाला ताक किंवा पाणी वापरायचं आहे. चला तर बॅटर पूर्णपणे तयार झालेला आहे. तर मंडळी, हा नाश्ता मी idli स्टीमरमध्ये बनवणार नाही, अशी प्लेट घ्यायची आहे. मी इथे तुम्हाला प्लेट रवा इडली बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे प्लेट घेतलेला आहे आणि प्लेटच्या आतील बाजूमध्ये तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे idli डिमोल्ड करता सहज येणार. तर जवळपास ह्याच्यामध्ये एक एक दीड दीड चमचा आपल्याला बॅटर टाकायचा आहे, म्हणजे idli चांगल्या प्रकारे फुगून हे पूर्ण प्लेट कव्हर करणार. आणि ह्या प्लेटमध्ये idli खाण्याचा आणखीन एक फायदा आहे, तुम्ही idli स्टीमरमध्ये idli बनवला तर 2-3 इडल्या सहज कोणीही खाणार, पण या प्लेटमध्ये तुम्ही idli बनवणार तर एका प्लेटमध्ये समोरच्या व्यक्तीचं पोट चांगल्या प्रकारे भरणार आणि मन तृप्त सुद्धा होणार. आता ही चांगल्या प्रकारे idli असं ह्या प्लेटमध्ये टाकून झालं की ह्याला थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे असं टॅप करायचं आहे आपल्याला, हे असं टॅप करायचं आहे, म्हणजे बॅटर चांगल्या प्रकारे सर्वत्र पसरलं जाईल. चला तर फटाफट ह्याला स्टीम देऊया. तर मंडळी, मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये असं स्टँड ठेवलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झाल्यावर अशी चाळणी ठेवायची आहे आणि त्या चाळणीमध्ये अशी प्लेट ठेवायची आहे. माझी चाळणी लहान आहे, तुम्ही वाटलंच तर मोठी प्लेट ठेवून त्याच्यामध्ये 2 किंवा 3 किंवा 2च प्लेट ठेवलं तरी चांगल्या प्रकारे वाफलं जातं. तर आता जवळपास गॅसला मध्यम आचेवर करून 10 ते 12 मिनिटं याला वाफवून घेऊ. तर जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया. ओहो, पाहू शकता काय टम्म फुगलेली आहे आणि जबरदस्त असा रंग आलेला आहे, पाहू शकता. तरी पण मी एकदा तुम्हाला चेक करून दाखवतो. पहा, बॅटर जरा सुद्धा चिटकत नाही. तर आता काय करायचं, ही प्लेट काढायची बाजूला आणि दुसरी प्लेट ठेवायची आणि 10 ते 12 मिनिटं पुन्हा ह्याला वाफवून घेतो. म्हणजे सर्व इडल्या अगोदर मी तयार करून घेतो. प्लेट लवकरात लवकर थंड होण्यासाठी इथे ताटलीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि असं पाणी लावून लावून ह्याची कडं अगोदर मोकळी करून घ्यायचे. लवकर डिमोल्ड होतं आणि काहीच वेळ लागत नाही, लवकर लवकर प्लेट ही थंड होते. म्हणजे ही प्लेट डिमोल्ड झाली की लगेच ह्याच्यामध्ये बॅटर टाकून idli तयार करून घ्यायची आहे. तर मंडळी पाहू शकता सहज एकदम निघालेली आहे, काहीच आपल्याला अवघड गेलं नाही. आणि बघा एकदम मस्त हलकी फुलकी झालेली आहे. पाटून पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. तुम्ही idli स्टीमरमध्ये बनवलं तरी चालेल किंवा वाटीमध्ये बनवलं म्हणजे वाटी idli बनवलं तरी चालेल. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल भांडं त्यामध्ये बनवलं तरी चालेल. चला तर अगोदर संपूर्ण इडल्या मी असं काढून घेतो.
ना तासन तास तांदूळ डाळ भिजत ठेवायची, ना तासन तास पीठ फर्मेंटिंगसाठी ठेवायची. तरीसुद्धा तुम्हाला तांदूळ आणि डाळीसारखी चव पाहिजे असेल तर एकदा माझ्या पद्धतीने ही रवा इडली बनवून पहा. खरंच खूप भन्नाट लागते आणि चवीला एकदम डिफरन्स. सगळेजण आवर्जून हीच इडली बनवा प्रत्येक वेळी असं नक्की म्हणणार. आणि पाहू शकता काय मस्त वरून जाळी पडलेली आहे आणि एकदम हलकी फुलकी. मी जसं की तुम्हाला पूर्वीही दाखवलेलं आहे तरीसुद्धा एकदा मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे पहा, जबरदस्त अशी जाळी पडलेली पाहताय ना, आणि एकदम स्पॉन्जी, एकदम नरम, हलकी फुल, तोंडात टाकताच विरघळणारी आणि सोबत अशी एकदम डिफरन्स टाईपची चटणी. एकदा ही चटणी पहा आणि बाकीच्या सर्व चटणी बनवून पहा, खरंच ह्याची चव एकदम वेगळी आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.